लेंगरे तालुका खानापूर लेंगरे-विटा देवनगर फाट्यावर मुख्य रस्त्याचं काम गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून सुरू असून या दरम्यान रस्त्यावर वाहतूक सुरूच आहे. मात्र अपूर्ण काम आणि रस्त्यावर साचलेल्या चिखलामुळं रस्ता अक्षरशः मृत्यूचा सापळा बनलाय. सततच्या वाहतुकीमुळे चिखल पसरून गाडी घसरून पडण्याचे अनेक अपघात घडत आहेत. रस्त्याचं खोदकाम झाल्यानंतर योग्य व्यवस्थापन न झाल्यानं रस्त्यावर ठिकठिकाणी चिखल साचलेला आहे. दुचाकी, तीन चाकी आणि चारचाकी वाहनांचं नियंत्रण सुटून गाड्या घसरून अपघात होण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत आहेत. अनेक वाहन चालक किरकोळ जखमी झाले असून काही गंभीर अपघातही या ठिकाणी घडलेत. स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच स्थानिक प्रशासनाचं लक्ष वेधूनही याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. रस्त्याचे काम चालू असतानाच वाहतूक सुरू ठेवण्यात आल्यामुळे हा अपघाताचा धोका अधिक वाढलाय. सुरक्षेच्या उपाययोजना न घेताच काम सुरू ठेवण्यात आल्यानं नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. आमच्या गावी रस्ता करावा यासाठी आम्ही वर्षानुवर्ष मागणी करत होतो, पण आता जे काम सुरू आहे त्याचं नियोजनच चुकीचं आहे. चिखलामुळं सकाळी कामावर जातानाही जीव धोक्यात घालावा लागतो, असं एका स्थानिक रहिवाशांनी सांगितलंय. नागरिकांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की जेव्हा पूर्ण रस्त्याचं काम होईल तेव्हाच वाहतूक खुली करावी. तोपर्यंत पर्यायी रस्त्याची व्यवस्था करावी. तसेच साचलेल्या चिखलाची त्वरित साफ साफसफाई करून वाळू किंवा खडी टाकून तात्पुरती व्यवस्था.